जिल्हा परिषद मुलांची शाळा अंजनगाव बारी येथे शाळा पूर्व तयारी मेळावा प्रशिक्षण पार पडले. प्रशिक्षणाचे आयोजन केंद्रप्रमुख विजया झाडे व मुख्याध्यापिका जिल्हा परिषद मुलांची शाळा संध्या राठोड यांनी केले. सकाळी 9 ते 1 पर्यंत हे प्रशिक्षण चालले. प्रशिक्षण घेण्यासाठी अंजनगाव बारी केंद्रातील वर्ग 1 ते 5 ला शिकवणारे सर्व मुख्याध्यापक, शिक्षक तसेच केंद्रातील सर्व अंगणवाडी सेविका यांना प्रशिक्षण देण्यात आले. 33 शिक्षकांपैकी 32 शिक्षक व 22 अंगणवाड्यातील 22 सेविका यामध्ये सहभागी झाल्यात. प्रशिक्षणासाठी सजावट व रांगोळ्या गजानन वाद यांनी केली. तसेच 7 स्टॉलची सजावट मुलांच्या शाळेतील शिक्षक निलेश चौधरी, शेख मॅडम, जया रामटेके व संध्या राठोड यांनी केले. मेळाव्यात लागणारे साहित्य केंद्रप्रमुख विजया झाडे यांनी आणले होते. सर्वप्रथम केंद्रप्रमुख विजया झाडे यांनी अंगणवाडी पर्यवेक्षिका दुर्गा कातोरे यांनी सावित्रीबाई फुले यांच्या फोटोचे पूजन केले, तर त्यानंतर स्वागताचा कार्यक्रम झाला. कार्यक्रमाचे प्रास्ताविक व मार्गदर्शन केंद्रप्रमुख विजया झाडे यांनी केले. त्यानंतर अंगणवाडी पर्यवेक्षिका दुर्गा कातोरे व संध्या राठोड यांनी मार्गदर्शन केले. कार्यक्रमाला तज्ज्ञ मार्गदर्शिका लाभल्या होत्या. त्यांच्या उपस्थितीत कार्यक्रम हसत खेळत आनंदाने सर्व प्रफुल्लित वातावरण निर्माण झाले. रिबीन कापून केंद्रप्रमुख झाडे यांनी कार्यक्रमाचे उद्घाटन केले. त्यानंतर अंगणवाडी सेविका यांनी दवंडीचा डेमो सादर केला. त्यानंतर विजया झाडे, संध्या राठोड, दुर्गा कातोरे व सर्व शिक्षिका, अंगणवाडी सेविका यांनी प्रभात फेरीचा डेमो सादर केला. त्यानंतर 7 स्टॉल व विद्यार्थ्यांचा कशा कृती घ्यायच्या याचा डेमो घेण्यात आला. अतिशय दर्जेदार सादर झालेल्या डेमोमध्ये सेंट पीटर शाळेच्या शिक्षिका व मुलांच्या शाळेच्या शिक्षिका व अंगणवाडी सेविका यांनी उत्स्फूर्त सहभाग घेतला. त्यानंतर चहा नाश्त्याची व्यवस्था करण्यात आली. मेळावा घेताना नवीन काय बदल करावे याचे मार्गदर्शन संध्या राठोड यांनी केले. 7 स्टॉल कसे लावावे, पालकांना काय मार्गदर्शन करावे याचे मार्गदर्शन दुर्गा कातोरे यांनी केले. अत्यंत सुंदर व आनंददायी शाळापूर्व तयारी मेळावा प्रशिक्षण अंजनगाव बारीच्या मुलांच्या शाळेत पार पडले. केंद्रप्रमुख झाडे यांनी सर्व शिक्षकांचे कौतुक केले व मेळाव्याला BRC Amravati येथे विषय तज्ज्ञ छाया मिरासे ह्या आल्या असता त्यांचेही आभार मानले व कार्यक्रम संपन्न झाला. उत्तम ब्राह्मणवाडी, विदर्भ न्यूज, अमरावती.